एक असं तुरीचं वाण ज्याचं कौतुक केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी केलं, ज्याचं कौतुक राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं, ज्या वाणानं वॉटर कप स्पर्धेमध्ये धुमाकूळ घातला असं वाण म्हणजे गोदावरी बीडीएन दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस. पांढऱ्या कलरचं दाणा असलेलं हे वाण मध्यम ते भारी आणि अतिभारी आकाराच्या जमिनीमध्ये शिफारशीत आहे आणि शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन देत आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा त्याबद्दलचा अनुभव खूप चांगला आहे. सरासरी दहा ते बारा क्विंटल उत्पादन देत आहे. विद्यापीठानं हेक्टरी वीस ते पंचवीस क्विंटल उत्पादन सांगितलेलं आहे आणि शेतकऱ्यांना एकरी पंधरा ते एकवीस क्विंटल पर्यंतचं उत्पादन आलेलं आहे. अशा यशोगाथा शेतकऱ्यांच्या व्हायरल झालेल्या आहेत. या वाणाच्या बियाण्यामध्ये अनेक लोक फसवणूक करत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे पांढऱ्या कलरचे दाणे असलेलं बियाणं गोदावरी बियाणं म्हणून विकल्या जात आहे. तुमची फसवणूक जर टाळायची असेल तर स्क्रीनवर आमचा फोन नंबर दिसतो आहे. तुम्हाला पेरणीपासून तर काढणीपर्यंतच्या गॅरंटीचं बियाणं, ओरिजिनल बियाणं आम्ही देऊ. आम्हाला तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करा, खात्री आम्ही घेऊ आणि तुमचा प्लॉट जर चांगला आला तर तुमची स्टोरी सुद्धा करू.